बंधू भगिनीनो, मी Father Dr. Patrick Marcelin D'Souza. आज मी मत्तयकृत शुभवर्तमान अध्याय 2 वचन 1 ते 12 प्रभूचे प्रकटीकरण यावर चिंतन करत आहे. ऑगस्ट 28, 1963 रोजी एक चतुर्थांश दशलक्ष आफ्रो अमेरिकन लोकांच्या समोर मार्टिन ल्यूथर किंग ज्युनियरने गर्जना केली, "माझे एक स्वप्न आहे की पूर्वीचे गुलाम आणि गुलाम आणि मालक बंधुत्वाच्या टेबलावर एकत्र बसतील. माझ्याकडे एक स्वप्न आहे, लहान काळी मुलं मुली पांढऱ्या लहान मुलाशी आणि मुलींशी बहीण आणि भाऊ म्हणून हात जोडू शकतील. माझ्या चार मुलांचा वर्ण त्यांच्या त्वचेच्या रंगावरून नव्हे तर त्यांच्या शिलावरून ठरवला जाईल असे माझे स्वप्न आहे." आज मार्थिन ल्यूथर किंग ज्युनियरचे हे स्वप्न पूर्ण झाले आहे. एक राजा होता ज्याचे राज्य खूप मोठे होते. जेव्हा तो मरत होता तेव्हा त्याने आपल्या तीन मुलांना बोलावले आणि सांगितले की त्यांच्यापैकी जो त्याच्या या प्रश्नाचे उत्तर उत्तमरित्या देईल त्याच्या हाती तो आपले राज्य देईल. जर मी तुम्हाला राजा बनवले तर तुम्ही लोकांसाठी काय कराल? एक मुलगा म्हणाला, "मी माझ्या लोकांना श्रीमंत करीन." दुसरा म्हणाला, "मी माझ्या लोकांना सामर्थ्यवान बनवीन." तिसरा म्हणाला, "मी माझ्या लोकांच्या मनात एक स्वप्न आणि त्यांच्या हृदयात आशा ठेवीन." तिसऱ्या मुलाला राज्य मिळाले. या दोन्ही कथांचा संदेश असा आहे. पहिली कथा, आपल्या जीवनात एक स्वप्न असायला हवे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण झटले पाहिजे. दुसरी कथा, आपण लोकांच्या मनात एक स्वप्न आणि त्यांच्या हृदयात आशा रोवण्याची गरज आहे. प्रभूचे प्रकटीकरण परराष्ट्रीयांसाठी येशूच्या दैवी स्वरूपाचे प्रकटीकरण आहे. या प्रकटीकरणानंतर परराष्ट्रीय लोक परमेश्वराच्या निवडलेल्या लोकांप्रमाणेच प्रभूच्या साम्राज्याचे वारस होतील. इफिसीकरास लिहिलेल्या पत्रात पौल म्हणतो, रहस्य आता उघड झाले आहे. हे रहस्य असे आहे की शुभवर्तमानाद्वारे परराष्ट्रीय लोक इस्रायलसह वारस आहेत, एका शरीराचे सदस्य आहेत आणि ख्रिस्त येशूमधील अभिवचनाचे भागीदार आहेत. इफिसीकरास पत्र 3:5-6. वास्तविक येशूच्या दैवी स्वरूपाचे हे प्रकटीकरण केवळ परराष्ट्रीयांसाठीच नव्हे, तर ते संपूर्ण जगातील लोकांसाठी आहे. पवित्र शास्त्राच्या विद्वानांच्या मते मत्तय 2:1-12 मध्ये येशूच्या जन्मानंतर ज्ञानी लोकांचे जेरुसलेममध्ये आगमन झाल्याचे वर्णन आहे. ते रात्रीच्या आकाशात तारा दिसण्याच्या घटनेला प्रतिसाद देत आहेत, ज्यामुळे त्यांना ज्यूचा राजा जन्माला आला आहे याची जाणीव झाली होती. येशूचा जन्म यहुदियातील बेथलेहेमामध्ये झाल्यानंतर हेरोद राजाच्या काळात पूर्वेकडून ज्ञानी लोक जेरुसलेमला आले आणि त्यांनी विचारले, ज्यूंचा राजा जन्माला आला आहे तो कोठे आहे? त्याचा तारा जेव्हा उगवला तेव्हा आम्ही तो पाहिला आणि त्याची आराधना करण्यासाठी आम्ही आलो आहोत. त्या ताऱ्याने त्या ज्ञानी लोकांना येशूच्या शोधात जाण्याचे स्वप्न दिले. ते खगोलशास्त्रज्ञ होते, म्हणजे ते ताऱ्यांचा अभ्यास करणारे होते. ज्यूंचा राजा मसीहा याच्या जन्माविषयीच्या भविष्यवाण्याही त्यांनी वाचल्या असतील किंवा ऐकल्या असतील. म्हणून ते ताऱ्यांचा अभ्यास करत असताना त्यांना जेव्हा आकाशात नवीन असामान्य तारा सापडला तेव्हा त्यांनी यहुद्यांचा राजा जन्माला आल्याचा निष्कर्ष काढला. मग ते ज्यूंच्या या नवीन जन्मलेल्या राजाला शोधण्याचे आणि त्याची उपासना करण्याच्या त्यांच्या स्वप्नाचा पाठपुरावा करू लागले. आपण आपल्या जीवनासाठी काही स्वप्ने पाहिली पाहिजेत. जर आजपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यासाठी स्वप्नाचा विचार केला नसेल तर तुम्ही तुमच्या जीवनासाठी काहीतरी स्वप्न पाहायला हवीत. ज्यांनी मोठी स्वप्न पाहिली त्यांनीच आपल्या आयुष्यात काहीतरी मोठे आणि महत्त्वपूर्ण साध्य केले आहे. माझे स्वप्न काय आहे? चला या प्रश्नाचा विचार करूया आणि आयुष्यासाठी आपले स्वप्न ठरवूया. परंतु त्या अगोदर आपण त्या तीन खगोलशास्त्रज्ञांनी बाळ येशूला भेटून त्याला ज्या भेट वस्तू अर्पण केल्या त्याच्या वर्णनांकडे वळूया. घरात आल्यावर त्यांनी मुलाला त्याची आई मेरी हिच्या सोबत पाहिले आणि त्यांनी त्याला नमन केले. मग त्यांनी आपला खजिना उघडला आणि त्याला सोने, धूप आणि गंधरस यांची भेट दिली. त्यांनी नतमस्तक होऊन येशूची उपासना केली. पण येशूची उपासना करण्यासाठी त्यांना त्यांच्या उंटावरून खाली उतरावे लागले. यावरून हे दिसून येते की आपण कितीही शिकलेले असो, किती शक्तिशाली आणि श्रीमंत असलो तरीही येशूला साक्ष होण्यासाठी आणि त्याची उपासना करण्यासाठी आपल्याला प्रभूसमोर नम्र होणे आवश्यक आहे.
मग त्याने आपला खजिना उघडला आणि त्याला सोने, धूप आणि गंधरस यांची भेट दिली. ज्ञानी लोकांच्या भेटवस्तूंचे महत्त्व. ज्ञानी लोकांच्या भेटवस्तू केवळ संपत्तीचे प्रदर्शन नव्हते, तर त्या भेटवस्तूद्वारे सखोल आध्यात्मिक अर्थ व्यक्त केला गेला आहे. सोने. त्यावेळी सोने हे पृथ्वीवरील राजसत्तेचे प्रतीक होते, म्हणून सोने येशूच्या राजवटीचे प्रतिनिधित्व करते. धूप. धूप दिव्यत्वाचे प्रतीक म्हणून जुन्या करारात परमेश्वराला अर्पण म्हणून मंदिरात पारंपरिकपणे जाळले जात होते. लेवीय 2:2 आणि कलस्सैकरांस पत्र 2:9-10 म्हणते, कारण त्याच्यामध्ये दिव्यत्वाची संपूर्ण परिपूर्णता शारीरिकरित्या वास करते आणि तुम्ही जो प्रत्येक राज्य आणि शक्तीचा प्रमुख आहे त्याच्या या परिपूर्णतेमध्ये सहभागी आहात. गंधरस. गंधरस एक सुगंधित तेल मृत्यूचे प्रतीक आहे. सामान्यतः शारीरिक शरीराला सुवासिक बनवण्यासाठी हे तेल वापरले जात होते. गंधरसाची भेट येशूच्या मृत्यूची घोषणा करते. योहान 19:38-40 मध्ये आपण पाहतो की निकोडेमसने येशूच्या दफनाच्या वेळी गंधरस आणला होता. निकोडेमस जो रात्री त्याच्याकडे प्रथम आला होता तो सुमारे 100 पौंड वजनाचे गंधरस आणि कोरफड यांचे मिश्रण घेऊन आला होता. अशा प्रकारे येशूच्या येण्याची संपूर्ण कथा त्या ज्ञानी लोकांनी येशूसाठी आणलेल्या या भेटवस्तूंद्वारे प्रकट होते. येशूचा जन्म आपल्याला तारण मिळावे म्हणून झाला होता. येशूचा मृत्यू आणि पुनरुत्थानाद्वारे आपल्याला अनंतकालचे जीवन मिळते. आणि हेरोदकडे परत न जाण्याचा इशारा स्वप्नात मिळाल्यामुळे ते दुसऱ्या मार्गाने त्याच्या देशात परतले. परमेश्वराने ज्ञानी लोकांना बाळ येशूच्या जीवाला धोका असल्याची जाणीव करून दिली आणि त्याने त्यांना त्याच मार्गाने परत न जाण्याचा इशारा दिला आणि त्यांनी त्यांना परमेश्वराने सांगितले होते तसे केले आणि त्यांनी परत जाण्यासाठी वेगळा मार्ग पत्करला आणि ते त्यांच्या देशात परत गेले. आपल्यालाही त्या ज्ञानी लोकांप्रमाणे कधीकधी आपल्या जीवनशैलीत बदल करणे आणि आपल्या जीवनातील जुन्या हानिकारक गोष्टींचा त्याग करणे आवश्यक आहे.
तसेच हेरोदकडे परत न जाण्याद्वारे त्या ज्ञानी लोकांनी ज्याला बाळ येशूला मारायचे होते त्या हेरोदच्या दुष्ट योजनांना सहकार्य करण्यास नकार दिला. आपणही इतरांचे वाईट करून आपला स्वार्थ साधण्याचा वाईट हेतू असलेल्या लोकांना सहकार्य करण्याऐवजी त्यांच्यासाठी प्रार्थना करून व त्यांना मार्गदर्शन करून त्यांनी चांगले जीवन जगण्यासाठी आपण त्यांना सहाय्य करायला हवे. आपण वाईट कृत्यांत सहभागी होण्याचे टाळले पाहिजे. आपण जगातल्या वाईटाशी तडजोड करू नये. शिवाय त्या ज्ञानी लोकांनी परमेश्वराने त्यांना दिलेला सल्ला, इशारा मान्य केला. परमेश्वर आपल्याला सुद्धा वेगवेगळ्या मार्गाने काही गोष्टींची जाणीव करून देतो. त्यावेळेला आपण परमेश्वराची ती इच्छा मानली पाहिजे व आपल्या जीवनामध्ये, आपल्या विचारसरणीमध्ये त्याप्रमाणे बदल केला पाहिजे. आपले निर्णय बदलायला तयार असलं पाहिजे. आता आपण आपल्या स्वप्नाकडे परत येऊया. मग माझे स्वप्न काय आहे? आपले पहिले स्वप्न येशूला भेटणे आणि त्याची उपासना करणे हे असले पाहिजे. होय, हे खरे आहे की आपण येशूची उपासना करत असतो, परंतु आपण स्वतःला पूर्णपणे येशूच्या स्वाधीन करून त्याला आपला वैयक्तिक तारणारा आणि प्रभू म्हणून स्वीकारले आहे का? हे स्वप्न साध्य करण्यासाठी आपल्याला आपल्या वैयक्तिक प्रार्थनेद्वारे, येशूबरोबर वेळ घालवण्याद्वारे आणि त्याच्या जीवनाचा विचार करून, त्यावर चिंतन करून आणि त्याच्या शिकवणीनुसार आपल्या जीवनाची जडणघडण करून येशूला खऱ्या अर्थाने भेटण्याची व स्वीकारण्याची आवश्यकता आहे. आपले दुसरे स्वप्न म्हणजे ज्याने त्या ज्ञानी लोकांना येशूकडे जाण्यासाठी मार्गदर्शन केले त्या मार्गदर्शक ताऱ्यासारखे असले पाहिजे. आपण लोकांना येशूकडे जाण्यासाठी मार्गदर्शन करणे अपेक्षित आहे. लोकांना येशूकडे आणण्यासाठी आपण विविध मार्ग वापरू शकतो. आपण ते आपल्या जीवनातून, आपल्या शब्द आणि कृतीद्वारे आणि आपल्या तदनुभूतीद्वारे आपली अनुकंपा, मदत, मार्गदर्शन, प्रोत्साहन, समर्थन, समजूतदारपणा आणि क्षमा इत्यादीद्वारे आणि आपल्या सहवासात येणाऱ्या लोकांशी असलेल्या आपल्या प्रेमळ नातेसंबंधाद्वारे व्यक्त करू शकतो. आपण लोकांच्या मनात एक स्वप्न आणि त्यांच्या हृदयात आशा रोवणे आवश्यक आहे. एक मार्गदर्शक तारा म्हणून आपण लोकांच्या मनात एक स्वप्न आणि त्यांच्या हृदयात आशा जर रोवली तर आपण त्या ताऱ्याप्रमाणे सर्वांसाठी तारा होऊ शकतो.
वर नमूद केलेल्या दोन स्वप्नांबरोबरच येशूला भेटणे आणि त्याची आराधना करणे आणि लोकांसाठी एक मार्गदर्शक तारा बनणे हे आपल्याकडून अपेक्षित आहे. आपण लोकांना एखाद्या क्षेत्रात योग्य करिअर करण्याची आणि परिपूर्ण जीवन जगण्याची स्वप्न देखील देऊ शकतो. प्रिय बंधू भगिनींनो, तुम्ही माझे हे चिंतन <clears throat> शांतपणे ऐकून घेतलं आणि त्यावर तुम्ही आता जीवनामध्ये विचार करणार आहात, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. कृपया हे चिंतन, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना आणि इतरांना पाठवा <clears throat> की जेणेकरून त्यांचाही खूप फायदा होऊ शकेल. तुम्हाला जर माझ्या ह्या व्हिडिओविषयी, मनन चिंतनाविषयी मला काही सांगायचं असेल तर माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. माझ्या व्हॉट्सअपचा नंबर आहे 7030447934. कृपया हे मनन जास्तीत जास्त लोकांना पाठवा. माझं यूट्यूबवर चॅनल आहे, त्याचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी, आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या, गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकता. शैक्षणिक संस्थांचे मुख्याध्यापक आणि व्यवस्थापक मला सहभागींच्या मानवी व्यक्तित्वाच्या विविध पैलूंच्या संवर्धनासाठी विविध सत्र आयोजित करण्यासाठी आमंत्रित करू शकतात. त्याचप्रमाणे चर्चमधील प्रमुख धर्मगुरू आणि विविध संस्थांचे संचालक देखील त्यांच्या देखरेखीखाली असलेल्या लोकांसाठी मानवी व्यक्तित्व संवर्धन कार्यक्रम आयोजित करण्यासाठी मला आमंत्रित करण्याचा विचार करू शकतात. ज्यांना कन्फेशन करायचं आहे त्या व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जी माणसं हे चिंतन ऐकत आहेत आणि हा व्हिडिओ आणि हे चिंतन लोकांना पुढे पाठवत आहेत त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन.